नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की झेंडू लागवड. कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये फुलशेतीला म्हणजे खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि फुलशेतीचं आकर्षण तसं नेहमीच असतं. आणि त्यापैकी तुम्ही बघितलं असेल, कमीत कमी मजुरी असते, कमी जास्त जागेतसुद्धा करता येतं आणि बऱ्यापैकी पैसा हंगामीसुद्धा पैसा ह्या पिकामधून मिळतो आपल्याला. आणि भारतामधून जी निर्यात होते ना मित्रांनो, ते जर तुम्ही लक्षात घेतलं असेल तर ती प्रचंड मोठी निर्यात आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल का जशी आता जवळजवळ 300-400 कोटीपर्यंत म्हणजे आपले वाढलेले आहेत निर्यात. आज भारतातून म्हणजे Japan, Singapore, America, Switzerland, Germany, Netherland अशा देशांमध्ये सुद्धा फुलांची निर्यात केली जाते. त्यामुळे फुलशेतीकडे आता आपला शेतकरी वळू लागलेला आहे मित्रांनो. आणि हे अतिशय चार पैसे मिळून देणारं गरिबाचं फुलपीक म्हणतात. दिवाळी सण वगैरे, दसरा तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, खूप त्याला मागणी असते. महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर झेंडूची लागवड पुणे, अहमदनगर, नाशिक, सातारा, कोल्हापूर, अकोला, नागपूर, परभणी, औरंगाबाद कमी अधिक प्रमाणात केली जाते. आणि लागवडीखाली जर महाराष्ट्रातलं क्षेत्र जर बघितलं तर जवळजवळ 2500 हेक्टरच्या आसपास आहेत मित्रांनो. आणि मग याला जमीन आणि हवामान कसं लागतं तर झेंडूला उष्ण कोरडं किंवा दमट हवामान चांगलं असतं. जोराचा पाऊस, कडाक्याची थंडी आणि कडक उन्हामध्ये या झाडांच्या वाढीवर किंवा त्याच्या फुलांची जी प्रत आहे, चांगली दर्जा जो त्याच्यावर अनिष्ट परिणाम होतो. त्यामुळे झेंडूच्या काही ज्या संकरित बुटक्या काही जाती आहेत ज्या थंड हवामानात वाढतात अशा आपल्या लक्षात येतं. आणि मग आता या झेंडूची लागवड करताना ती जमीन कशी असली पाहिजे, हलकी मध्यम किंवा पाण्याचा निचरा होणारी असली पाहिजे. सामू म्हणजे जमीनचा pH 7 ते 7.5च्या दरम्यान असला तर उत्तम समजलं जातं, लक्षात घ्या. आणि खूप जाती आहेत तुम्हाला सांगतो, झेंडूच्या झाडाची उंची, झाडाची वाढीची पद्धत आणि फुलांचा आकार यावरून म्हणजे आफ्रिकन आणि फ्रेंच असे दोन प्रकारचे त्यामध्ये दिसतात. म्हणजे आफ्रिकन झेंडू जर बघितला तर त्याच्यामध्ये कितीतरी जाती आहेत, म्हणजे Cracker Jack, Guiana Gold, African tall, double mix, giant, African orange, African yellow, climax, golden age, Christian त्याचं crown of gold, spin gold अशा जाती आहेत. आणि फ्रेंच झेंडूचा जर विचार केला तर यामध्ये सुद्धा झाडं बुटकी असतात 30 ते 40 सेंटीमीटरपर्यंत आणि ते उंचीचे असते, झुडपासारखे असतात आणि फुलांचा आकार थोडा लहान ते मध्यम असतो. आता याच्यामध्ये सुद्धा रेड ब्रोकेड असतील, रस्टी रेड असतील, spray, butterfall, Valencia, butterscotch, Susana, flash, lemon, drops, French double अशा मिक्स प्रकारच्या जाती आहेत. आणि फ्रेंच हायब्रिड या प्रकारातली जी झाडं जर बघितली असेल तर ती भरपूर फुलं देणारी झाडं आहेत, मध्यम उंचीची असतात आणि या प्रकारातील झेंडू बऱ्यापैकी चालतो मार्केटमध्ये. जाती आहे त्याच्यामध्ये पेटीट, जिप्सी वगैरे, रेड हेड, कॅसर मॅजिकसारख्या, हार्बिस्ट मून अशा किनोसोफी वगैरे अशा झेंडूच्या काही प्रचलित जाती आहे. मखमली, गेंदा, गेंदा डबल आपल्याला ह्या माहिती आहेत मित्रांनो. आता झेंडूच्या लागवडीसाठी बी पेरून आणि रोपं तयार करता येतात. 2 बाय 1 मीटर आकाराच्या गादीवाफ्यावर चांगले कुजलेलं शेणखत मिसळलं तर लक्षात घ्या, तर 2 ते 3 सेंटीमीटर अंतरावर ओळीत बी पेरलं तर बारीक मातीने झाकून नंतर झारीने पाणी द्यावे. बी सकाळ उगवेपर्यंत सकाळ संध्याकाळ पाणी द्यावे.
आणि तुम्हाला माहिती आहे, मग अशा प्रकारे झेंडू परपरागी प्रमाण होत असल्यामुळे जातीवंत बियाणं उपलब्ध होणं कठीण असतं. त्याकरता बियाणं स्वतःच्या शेतावरच तयार करावे. झेंडूची झाडे फुलावर असताना निवडक उमललेली फुलं जे असतं उमललेली निवडक फुले परपरागीकरण होऊ नये म्हणून कापडी पिशवीने बांधावी. आणि तुम्हाला सांगतो, जर असे बी हंगामात रोपे तयार केल्यानंतर 1 हेक्टर लागवडीसाठी साधारणतः 750 ते 1250 ग्रॅम बियाणे लागते. लागवडीसाठी मागील हंगामातीलच बियाणे वापरावे, कारण फार जुने वापरू नये. त्या अशा रोपांना थोडंसं आपण म्हणतो कमी होतं. आता लागवड जमिनीची 25 ते 30 गाड्यापर्यंत आपण शेणखत वगैरे सपाट वाफे सरी वारंब्यावर करावी. आणि हे जेव्हा आपण करतो अशा प्रकारे तर ते तुम्हाला सांगतो ही चांगली आहेच.